आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगरपरिषदेच्या छत्तीस उमेदवारांची अनामत रक्कम जप्त, पंचवीस हजार रुपये रक्कम जप्त, अपुरी मते मिळाल्यानं कारवाई. जत नगरपरिषदेच्या निवडणुकीत अपेक्षित मतं न मिळाल्यानं तब्बल छत्तीस उमेदवारांची अनामत रक्कम जप्त करण्यात आली आहे. निवडणूक नियमानुसार ठराविक टक्क्यांपेक्षा कमी मतं मिळाल्यानं ही कारवाई करण्यात आली असून यातून एकूण पंचवीस हजार रुपये शासनाच्या तिजोरीत जमा झाले आहेत. निवडणूक आयोगाच्या नगरपरिषद नियमानुसार निवडणुकीत उमेदवाराला वैध मतांच्या किमान एक आठवा हिस्सा मतं मिळणं बंधनकारक असतं. ही अट पूर्ण न करणाऱ्या उमेदवारांची अनामत रक्कम जप्त केली जाते. जत नगर परिषदेतील काही प्रभागांमध्ये उमेदवारांची संख्या अधिक असल्यानं मोठ्या प्रमाणात मत विभाजन झाले आणि अनेक उमेदवार आवश्यक किमान मतसंख्या गाठू शकले नाहीत. मागासवर्गीय, आरक्षित व महिला प्रवर्गातील उमेदवारांकडून प्रत्येकी पाचशे रुपये तर सर्वसाधारण प्रवर्गातील उमेदवारांकडून दहा हजार रुपये अनामत रक्कम घेण्यात आली होती. त्यानुसार ही संपूर्ण रक्कम शासनाकडे वर्ग करण्यात आली आहे. अनामत रक्कम जप्त झालेल्या उमेदवारांची अधिकृत यादी लवकरच जाहीर करण्यात येणार असून या कारवाईमुळे आगामी निवडणुकांमध्ये उमेदवार व राजकीय पक्ष अधिक जागरूक राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एकूण छत्तीस उमेदवारांना वैध मतांचा एक आठवा हिस्सा मतं मिळाली नाहीत. त्यामुळे नियमानुसार त्यांची अनामत रक्कम जप्त करण्यात येऊन पंचवीस हजार रुपये सरकारी तिजोरीत जमा करण्यात आले आहेत. यात नगराध्यक्षपदासाठीचे चार उमेदवार व बत्तीस नगरसेवक पदाचे उमेदवार असे छत्तीस उमेदवारांची अनामत रक्कम जप्त करण्यात आली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.